समाधी त्यांनी मुंबईला घेतली आणि प्रगट इथे झाले. विचार करा. हे पूर्ण भयर घरच आहे नाही? मोबाईलची बॅटरी का लागून नाही राहिली. असं वाटत आहे मित्रांनो, साक्षात मुंगसाजी महाराज झोपून आहे ते इथं खाली, इथं इथं येऊन बस झोपत होते मुंगसाजी महाराज. मित्रांनो, एकदम अशी जागोजागी मूर्त्याच मूर्त्या आहेत आणि ती पण एकदम खास खास. नमस्कार मित्रांनो, कशी आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता व्लॉगची सुरुवात मी मगाशीच केली अर्ध्या घंट्या अगोदर. मी खूप सारे शूट पण केला आणि आता इंट्रो शूट करत आहो. हे आई बाबा आणि मी आलेलो आहो. आम्ही आलो होतो लग्नावर. हे मुंगसाजी महाराजांचं देवस्थान आहे. जसं आपलं शेगाव आहे ना, तर तसंच आपलं मुंगसाजी महाराजांचं देवस्थान. तर म्हणजे इथं खूप साऱ्या गोष्टी दाखवल्या मी. तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघा आणि पूर्ण बघा व्लॉगला. जय मुंगसाजी माऊली. श्री मुंगसाजी महाराज संस्थान स्वयंभू. श्री मुंगसाजी महाराज संस्थान मुख्य दरबार, धामणगाव देव, तालुका दारव्हा.
मुंगसाजी महाराज महाराज समाधीस्थान.
हे सोन्याचं आहे का?
नाही, समाधीस्थळ आहे.
आणि मित्रांनो, हे आहे मुंगसाजी महाराजांचं समाधीस्थळ. हे आहे त्यांची बंगडी आणि त्याच्या खाली आहे मुंगसाजी महाराजांची समाधी. श्री संत मुंगसाजी महाराज हे अत्यंत अवलिया आणि कोणाचे बा श्रीकृष्णाचे अवतार होते ना, श्रीकृष्ण अवतार होते तर संत मुंगसाजी महाराज.
जय मुंगसाजी.
इथं त्यांची समाधी आहे आणि हे त्यांची बंगडी आहे, इथं बसत होते ते आणि ते बंगडीच्या खालीच समाधी. बाकीचे इकडे तुम्ही बघितलं असणार ओटा वगैरे, म्हणजे आपल्या गजानन महाराजांचे तिथं ओटा वगैरे राहतो, त्याच्यानंतर समाधी राहते. इथं वेगळं आहे, बंगडीच्या खाली समाधी आहे. बघा, मंदिर खूप मोठं आहे, बाहेरून पूर्ण दाखवतो मी तुम्हाला, आधी अंदरून बघून घ्या.
समाधी घेतली मुंबईला आणि इथं आले.
समाधी घेऊन
हे समाधी तिथं घेतली आणि इथं निघाले.
मित्रांनो, समाधी त्यांनी मुंबईला घेतली आणि प्रगट इथे झाले. विचार करा, समाधी मुंबईला घेतली आणि प्रगट इथं झाले. ते आहे मुंगसाजी महाराजांची लीला. श्री संत मुंगसाजी महाराज.
इथे आहे मित्रांनो मुंगसाजी महाराजांची मूर्ती. असे दिसत होते आमचे मुंगसाजी महाराज.
हे आई जगदंबेचं मंदिर आहे. आणि मुंगसाजी माऊलीची जी आई होती, गमाई माता, ती म्हणजे खूपच भक्तिवान होती आणि जगदंबा आईची सेवा करत होती.
हा हा
तर त्या सेवेमध्ये जो प्रसाद मिळाला मुंगसाजी माऊलीच्या रूपाने, ती गमाई मातेच्या हृदयाशी मुंगसाजी माऊलीने जन्म घेतला.
हा हा. असा काही मंदिरात येण्याचा प्लॅन नव्हता. आम्ही आलो होतो इकडे लग्नासाठी आणि आम्ही आलो मुंगसाजी महाराजांच्या दर्शनाला. तर मी म्हटलं तुम्हालाही देवस्थान फिरून टाकतो, तुमचंही दर्शन होते आणि माझंही दर्शन होते. तर चला.
महाराजांनी तपस्या केली ते भुयेर घर.
श्री संत मुंगसाजी महाराजांनी जिथं तपस्या केली, जिथं त्यांनी त्यांच्या योग प्राप्त केला, तिथं मी तुम्हाला घेऊन चालतो मित्रांनो आता भुयेर घरामध्ये. चला.
मुंगसाजी महाराज माऊली तपस्या करत होते मुंगसाजी महाराज इथं.
या ठिकाणी तपस्या करत होते आहे ना?
हो, हे भुयार घर आहे.
हो द्या. बापरे, ते महाराजांची मूर्ती.
ही एक गडी होती, एक गडी. भयानक गडी माझी, विंचू सर्प प्राणी किती राहते. बरोबर.
बापरे, मस्त आहे ना.
अन्न पाणी ते घेणे कुठले, अमृत मिळता स्वाजी, पहा हो हा मुंगसाजी.
इकडून कुठून इकडून जाता येते बाबा.
हो हो, माऊली जय माऊली जय मुंगसाजी माऊली.
हे पूर्ण भुयार घरच आहे नाही?
जय मुंगसाजी
मोबाईलची बॅटरी का लागून नाही राहिली.
माऊली जय माऊली जय मुंगसाजी माऊली जय
असे नका पाडू, समोर पाडा.
माऊली माऊली जय माऊली जय
जय मुंगसाजी माऊली. बापरे, पूर्ण भुयार घर आहे इथं.
माऊली जय माऊली.
हे देवा. मुंगसाजी महाराज की जय.
जय
जय मुंगसाजी महाराज, जय मुंगसाजी जय.
जय मुंगसाजी, जय मुंगसाजी.
इथं आहेत आपले महाराज. महाराज की जय. चला मित्रांनो बाहेर. बापरे, किती खास आहे बाबा ते.
गणपती आहे.
याच्या अगोदर मी आलो होतो मित्रांनो लहान असताना, 10 वर्ष अगोदर, एकदम लहान होतो पहिल्या दुसऱ्या वर्गात मी. आणि आता तर काही आठवत नाही. आणि इथं बघा किती छान पालखी, महाराजांची पालखी.
मुंगसाजी महाराजांची पालखी आहे इथं आणि हे त्यांचा फोटो. आणि इकडे आहे आपले गणपती बाप्पांची मोठी मूर्ती.
गणपती बाप्पा. ठीक आहे.
ही बारोमास अशीच राहते का? हिला शिरवत कोण नाही? हो का? तर हे एवढी मोठी मूर्ती मित्रांनो अखंड आहे, हिला कधी शिरवलं नाही जात. आणि आधीपासून खूप वर्षापासून आहे ना, खूप जुने आहे. उन्हाळ्याचा दुपारचा टाइम चालू आहे ना, त्यामुळे हे लाईट वगैरे सगळे बंद आहेत. संध्याकाळ झाली की पूर्ण लाईट चालू करतात. हे दुपार असल्यामुळे आता काही लाईट लावली नाही त्यांनी. आणि दुसरं शेगाव म्हणायला काही हरकत नाही मित्रांनो मुंगसाजी महाराजांचं. तर मित्रांनो आता आपण चाललोय मुंगसाजी महाराजांच्या चिंचेच्या खाली. चला, मुंगसाजी महाराजांच्या चिंचेच्या झाडापाशी चाललो आता आपण. म्हणजे तिथं मुंगसाजी महाराज जाऊन बसत होते का चिंचेच्या झाडाखाली? आणि ते चिंचेचं झाड आता पण आहे. बापरे, म्हणजे 300 वर्ष अगोदरचं झाड असणार ते आहे ना चिंचेचं? 300 वर्ष अगोदरचं असणार. हे बघा, हे बाबा चालले तर आणि आई येऊ राहिली. चलो. <laughs> असं वाटू राहिलं मित्रांनो शिवाजी महाराजांचा किल्लाच फिरायला आलो. <laughs> तर मित्रांनो आता आपण चिंचेच्या झाडाच्या जवळ पोहोचलो. म्हणजे मंदिरापासून, समाधी मंदिरापासून अर्धा किलोमीटर, समजा अर्धा किलोमीटर पायी चालत आल्याच्या नंतर आबा समोर दिसत आहे आता तुम्हाला तिकडे. आता आपण तिथं जाऊ, तुम्हाला दाखवतो चिंचेचं झाड. मुंगसाजी महाराज तिथे बसत होते.
यात्रा भरते इकडे, यात्रा.
आणि हे जे पूर्ण हे पटांगण दिसू राहिलं तुम्हाला, हा जो पूर्ण परिसर दिसू राहिला मित्रांनो तुम्हाला, हे यात्रेचा परिसर आहे हा.
परिसर परिसर परिसर.
हे बघा तिकडे हे लागून आहे झुला वगैरे, ते काय माहित काय म्हणतात त्याला, ते लागून आहे तिथं. तर इथं खूप मोठी यात्रा भरते. हे बघा, हे इकडे आहे भक्त निवास, माऊलीचा भक्त निवास. जसा शेगावला कसा भक्त निवास आहे तसा इथं मुंगसाजी महाराजांचा भक्त निवास. पहा किती खास वाटू राहिलं. श्री भगवान मुंगसाजी माऊली दरबार चिंच देवस्थान. चला मित्रांनो आता चिंचेच्या झाडाखाली बघितलं गेट. चला
थंड पाणी.
पहा बरं थंड पाणी आहे का? थंड पाणी. कशी आहे तू? आम्ही इथं मित्रांनो तर आई दूरपर्यंत तिकडे आहे, एकदम हळूहळू हळूहळू येऊ राहिली.
बापरे, आईचं वर्णन करू.
मग माझ्या आईचं वर्णन नाही करणार का?
नाही.
<laughs> जसा मित्रांनो आपल्या शेगावला गजानन महाराजांचा झेंडा आहे, तसा श्री संत मुंगसाजी महाराजांचा पण झेंडा आहे इथं. हे बघा, छान असा झेंडा. असं वाटत आहे मित्रांनो साक्षात मुंगसाजी महाराज झोपून आहे ते इथं. एकदा दाखवतो मी तुम्हाला. असं वाटते मुंगसाजी महाराज साक्षात झोपून आहे ते इथं. हे बघा मित्रांनो, साक्षात झोपून आहे असं वाटते. काय मित्रांनो, चिंचेचं झाड, चिंचेचं झाड हे आहे मित्रांनो. आणि हे खूप जुनं आहे, 200-300 वर्ष अगोदरच आहे, 300 वर्ष अगोदरच, 300 वर्ष अगोदरचं झाड आहे मित्रांनो ते चिंचीचं. ते बघा तिथं खोड आहे त्याचं. म्हणजे या मंदिराच्या खाली इथं येऊन बस झोपत होते मुंगसाजी महाराज. आणि ही मूर्ती म्हणजे असं वाटते की साक्षात झोपून आहे इथं. आणि इथं खूप खूप मोठ्या प्रमाणात भक्त येतात. आता थोडीशी कमी आहे, ज्यावेळेस यात्रा वगैरे असते त्यावेळेस इथं हजारोची गर्दी असते.
मंगळवार दिवस,
मंगळवारला है ना, मंगळवारी खूप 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 जास्त गर्दी असते इथं.
मंगळवार दिवस.
म्हणजे रामजीचं मंदिर आहे, है ना?
मुंगसाजी महाराजाचं मंदिर आहे. फक्त राम मंदिर म्हणून.
अच्छा,
नाव आहे राम मंदिर. मुंगसाजी महाराजाची मूर्ती आहे ना आतमध्ये.
हाव का,
वरे राम लक्ष्मण आहे वरे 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 राजू रे.
हाव का. तर मित्रांनो हे आहे मुंगसाजी महाराजांचं राम मंदिर. म्हणजे मुंगसाजी महाराजच आहे तिथं, पण त्याला राम मंदिर म्हटलं जातं. आता असणार काही ते इच्छा. हे आणखीन एक मुंगसाजी महाराजांची बंगडी. प्रत्येक ठिकाणी बंगडी आहे नाही बाबा. हे मुंगसाजी महाराजांची मूर्ती. आणि इथं पण किती साऱ्या ठिकाणी मूर्ती आहे बरं.
राम अवतार मूर्ती.
राम अवतार मूर्ती आहे नाही?
महाराजांची राम अवतार मूर्ती.
अच्छा, मुंगसाजी महाराजांची राम अवतार मूर्ती आहे हे. तिथं गेलं तिथे एकदम मित्रांनो एकदम अशी जागोजागी मूर्त्याच मूर्त्या आहेत आणि ती पण एकदम खास खास. हे श्रीराम अवतार मुंगसाजी मूर्ती होती, श्रीराम अवतार मुंगसाजी मूर्ती.
मुंगसाजी महाराज.
चला मी मगाशी तिथून व्हिडिओची सुरुवात केली, आलो असं काही हे नव्हतं की बा आज ब्लॉग बनवायचा असं तसं, पण मुंगसाजी महाराजांचं ना आमचं म्हणजे एवढं जुनं आहे मित्रांनो. आई बाबा इथं आधीपासून येतात, म्हणजे माझा जन्मही व्हायचा होता तेव्हापासून. लय मोठं संस्थान आहे मित्रांनो हे मुंगसाजी महाराजांचं. हाच होता मित्रांनो व्हिडिओ. आणि हे आहे हे जे लाईन आहे, हे लाईन दिसत आहे तुम्हाला तिथपर्यंत. तर जसं शेगावला दर्शनाची वारी लागते तसं इथून फक्त सुरुवात आहे तर तिथपर्यंत लास्ट पर्यंत एकदम हजारो मध्ये भक्तांची भीड राहते इथं पण. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि हे बघा इथं बाबा म्हणा तुम्ही आणि मांगा आई, तुम्ही पण असे कधी ना कधी गाडीवर गेलेच असणार. तर आमचं असंच आहे, आम्ही तिघ जणच असंच जातो कुठं पण. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि मुंगसाजी महाराजांच्या संस्थानाला नक्की व्हिजिट करा, एकदा दर्शनाला या. भेटू तुम्हाला पुन्हा अशाच एका देवभक्तीच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत मुंगसाजी महाराज की
जय.
Big thank you for being here.